रामकृष्ण हरी. Kartik Yekadashi आजपासून सुरू झालेली आहे. महापूजा नुकतीच चालू होणार आहे. तत्पूर्वी बारी थांबवून मानाचे वारकरी पूजेसाठी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरातर्फे निवडले जातात आणि आज या निवडीचे मानकरी ठरलेले आहेत नाशिक जिल्ह्याचे अशोकजी लोखंडे. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तुम्ही Kartik Yekadashi निमित्त मानाचे वारकरी म्हणून दोघ जण अलकाताई आणि तुम्ही निवडलेला आहात, तर काय भावना आहे?
हा, आमच्या भावना अशा आहे बुवा, आता आमच्या मी दरवर्षी नाथ निवृत्तीनाथाची पंगत जेव घालतोय आणि दुसरी भावना अशी आहे का आपली नाथापाशी एवढीच इच्छा आहे का फक्त आशीर्वाद दे आणि हाय त्या स्थितीत असू द्या, फक्त दर्शनाला कायमच वारीत म्हणा याच्यात म्हणा, पण तुझं दर्शन वेळोवेळी घडू दे बा, घडू दे बा असं.
किती वर्ष आहे तुमचं आळंदीमध्ये येत आहे, पायी वारी केली आहे?
आम पायवारी दोन दोन वेळेस आलो.
अच्छा,
आणि असे ब- दोन चार वखत दर्शन झाले.
दुस
आपल्या बरोबर त्यांच्या सौभाग्यवती अलका अलकाताई पण आहेत. ताई, तुम्ही वारीमध्ये उभा होतात, तुम्हाला असं वाटलं होतं का की आपली निवड होईल म्हणून?
नाही, असं वाट वाटलं नव्हतं, पण इडा तुम्ही आले फोटो काढायला, मी घाबरले म्हणे या मला चालायला धरून.
घाबरल्या होत्या.
पण नंतर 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 जेव्हा कळलं तुम्हाला तुम्ही मानाची वारकरी आहात, तर काय मनामध्ये काय भावना आली?
हा मग मग थोडा आनंद वाटला.
आनंद वाटला.
हा.
आज तुमच्या बरोबर माऊलींची पूजा होणार आहे, काय भावना आहे तुमची? भावना काय आहे तुमच्या मनामध्ये, काय भावना निर्माण होत आहे?
भावना
मनात बा चांगलं आहे बा असं.
नाही, मनात आमची एकच इच्छा आहे का माऊलीच्या कृपेने आम्हाला फक्त आता दहा वर्षाची नात झाली, नातू व्हावा,
अच्छा, तेवढी मागणी
हा,
बाकी काही नाही.
आहे.
एवढी इच्छा आहे बा असं.
बरं, या वर्षी जे तुम्ही मानाचे वारकरी म्हणून निवडलेले आहात, तर वारकरी म्हणून तुम्ही काय माऊलींकडे अजून मागणी मागणार?
हा बोला. काही नाही, एवढंच एक परमेश्वराच्या कृपेने जसं चाललंय तसं चालू, आनंद आहे. फक्त नातू झाला म्हणजे विषय.
निश्चितपणे आनंद त्यांचा दुगिनी झालेला आहे आणि त्यांनी माऊलींकडे मागणं मागितलेलं आहे की काहीतरी आम्हाला घरामध्ये एक नातू व्हावा, आमच्या मुलाला नातू व्हावा आणि सुखा समाधानाने आमची जशी वारी नेहमीप्रमाणे घडलेली, इथून पुढच्याही वाऱ्या नेहमीप्रमाणे घडावा अशी त्यांची या ठिकाणी मागणी आहे माऊलींकडे आणि हीच मागणी त्यांची माऊली पूर्ण करू हीच आपण Kartik Yekadashi निमित्त माऊलीचरणी प्रार्थना करूया. रामकृष्ण.